हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुमच्या सर्वांचे ashwinidarekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही मस्त असाल अशी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपल्या स्त्रियांचा तर काम काही संपत नाही. आज मला झाला थोडा उशीर आणि त्यामुळे काम आवरायलाही उशीर झाला. तर फायनली आता 11:30 वाजले, सगळी कामं झालीत, पण लगेच अर्ध्या तासात स्वराजला आणायची वेळ होणार आहे. पण अजून मी नाश्ता जेवण काहीच केलेलं नाही, तर म्हटलं पटकन जेवण करून घेते. आणि बाकीचे एडिटिंगचे वगैरे खरंच खूप कामं असतात. जे यूट्यूबर आहे त्यांना माहिती असतं की व्हिडिओ बनवणं, त्यानंतर एडिट करणं, अपलोड करणं खूप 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 कामं असतात. तर अजून एक गोष्ट म्हणजे हे स्टँड मी क्लीन करत असताना माझं डायरेक्ट बोटच कट झालं आहे आणि रक्तच थांबत नव्हतं. तर जेव्हा मम्मी आली मग तिनं हळद घातली त्यावरती, तेव्हा ते रक्त थांबलं. हे पहा, हे जे आहे याला खूप धार आहे आणि मी हे क्लीन करत असताना सर्दीशी बोट कापलं माझं. तर खरंच एवढी वेदना झाल्या ना. हे पहा, आता थोडंसं रक्त थांबलंय, त्यामुळे आता एवढं काही दिसत नाहीये. डायरेक्ट असा खड्डा पडलाय, पूर्ण चकली उडून गेली होती. आणि मला तर क्लिनिंग करताना खरंच एवढे हात कापतात ना. आणि हे तर नेहमी म्हणतात, तू काम काही पाहूनच करत नाही, तुझी नुसती धावपळ असते, स्वतःच्या जीवाचा कधी विचार करत नाही आणि नुसते काम काम करत असती. तर असू दे आता, चला एक म्हणजे काय म्हणतो, घर सांभाळायचं म्हटलं की हे भाजणं, पोळणं, स्वयंपाकात, त्यानंतर कापाकापी हे सगळं चालूच असतं. तर माझ्यासोबत तर खूप असं होतं कापाकापी. तुमच्यासोबत असं होतं का, हात वगैरे कट होणं किंवा कुठेतरी चेंबटणं, हात वगैरे लागणं, ह्या गोष्टी तर माझ्याशी खूप होतात. तर अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे तुम्हाला, एकच मिनटं मी दाखवते बॅक कॅमेराने. ही पहा, ही आहे cycle. आणि स्वराज आहे ना त्याच्या आजीच्या खूप मागं लागलेलं की आजी मला cycle घ्यायची आहे घ्यायची आहे म्हणून. मग ती जिथे कामाला जात होती त्यांच्याकडं ही जुनी cycle होती, तर त्याला ब्रेक वगैरे नाही आहे आणि त्यानंतर खालचं जे चाक असतं एक ते नाही आहे. तर अशी ही cycle आजीने त्याची सकाळी सकाळी आणून दिली, उचलून आणली बिचारीनं. एवढा जीव आहे तिचा नातवावरती. खरंच आजीचा जीव नातवावरती खरंच खूप असतो. म्हणजे स्वतःच्या लेकरापेक्षा पण ती नातवांना खरंच खूप जीव लावतात. आणि त्यामुळे ना आपल्या घरात म्हातारी माणसं नेहमी आवश्यक आहे, कारण आपल्या लेकरांचा ते आपल्यापेक्षा जास्त लाड करत असतात. तर ही पहा, ही अशी स्वराजला आणलेली आहे cycle. आता ही नीट करायला घेऊन जाऊयात आपण, जेव्हा कधी स्वराजचे पप्पा लवकर येतील घरी आणि त्यांना वेळ असेल तेव्हा. तर हे पहा, मस्त पिंक कलर आहे, माझ्या तर आवडीचा आहे आणि छोटीशीच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी त्याची PJ बँकमध्ये तेवढे मनी पण साचवले आहेत cycle घेण्यासाठी. त्याला जेव्हा कोणी पैसे देतील किंवा त्याचे पप्पा त्याला देतात पैसे, तर तो ते बऱ्यापैकी सेव्ह करण्याचा प्रयत्न करतो. तर त्याने तेवढे साठवले पण होते cycle नवीन घेण्यासाठी. पण प्रॉब्लेम असा आहे, आम्ही जिथे राहतो तिथे आम्ही थर्ड फ्लोअरला राहतो आणि गॅलरी वगैरे छोटी आहे, खाली म्हणजे नवीन घेतली तर ती cycle ठेवायलाही जागा नाही आहे. आणि तेवढं नवीन वस्तू घेतली म्हणजे आपल्याला कसं त्याची केअर करावीशी वाटते की नाही, हो की नाही तुम्ही सांगा. तर मग ती इथं ठेवायला जागा नव्हती, त्यामुळे मग आम्ही थोडा प्लॅन कॅन्सल केलेला की त्याचा बड्डे होता 5वा, त्यावेळेसच घ्यायची होती. पण म्हटलं जेव्हा आपण ही रूम चेंज करू आणि मग दुसरीकडे गेल्यानंतर थोडीशी चांगली रूम पाहू जिथे cycle वगैरे ठेवायला व्यवस्थित जागा असेल आणि मग आपण त्याला cycle घेऊया. पण कुठंतरी मन स्वतःला खात होतं की म्हणजे लहान वय हेच असतं त्यांचं खेळण्याचं बागडण्याचं. आता थोड्या दिवसांनी म्हणजे पहिली दुसरी नंतर पुढं गेल्यानंतर अभ्यास वाढत जातो आणि त्यावेळेस तेवढा वेळ नाही भेटत खेळायला. मग ती कुठंतरी माझ्या मनात खंत होती आणि मग मम्मीनं मला आयडिया सुचवली की आपण त्याला जुनी cycle घेऊया, म्हणजे त्याला शिकायला अजून म्हणजे शिकायचं आहे त्याला, त्याला येत नाही cycle, तर मग जुनी cycle होतो शिकन पण, आणि एवढे नवीन सायकलीला लगेच पैसे वेस्ट नको करू, मग नंतर थोडा मोठा झाला की आपण थोडी मोठी cycle घेऊयात. तर मग ती तिने आणली. पहा एवढा जीव आहे तिचा त्याच्यावरती, खूप जीव आहे. आणि खरंच स्वराजचे खरंच खूप सगळे खूप लाड करतात, तर त्यामुळे अजून भारी वाटतं की म्हणजे जरी आपण ह्या जगात नसलो तरी आई व माझ्या त्याच्या आजी व बाबा त्याला खूप जीव लावतील, मामा वगैरे, त्यानंतर पप्पाचे आजी बाबा हे सगळे त्याला खूप जीव लावतात. आणि मग अशा प्रकारे आता स्वराजची cycle आलेली आहे, जुनी का असाना. आणि लहान मुलांना जुनी नवीचं काय नाही, फक्त त्यांना ते म्हणजे म्हणतो ते खेळणं हवं असतं, त्यांना ती गोष्ट हवी असते. आता तो स्कूलवरून आल्यानंतर तुम्ही पहा, मी त्याची रिॲक्शन नक्की कॅप्चर करून तुम्हाला दाखवतो तो किती हॅप्पी होतोय. आणि त्याच्या पप्पांना पण सांगितलं, त्यांना पण खूप आनंद झाला. ते बोलले ठीक आहे ठीक आहे, आपण आल्यानंतर त्याला नीट करायला टाकू, काही जो काही खर्च होईल तो करूया आपण आणि त्याला खेळायला cycle रेडी करूयात. तर अशा प्रकारे मग cycle आलेली आहे. तर चला आता मी जेवण करते. तर बनवले आहे मी सोयाबीनची सुकी चटणी, रेग्युलर चपाती बनवली. गोष्ट म्हणजे हे पहा आता दिवाळी पण संपत आलेली, एवढ्या शंकरपाळ्या राहिलेल्या आहेत आणि त्यानंतर थोडासा चिवडा राहिलेला आहे. तर अशा प्रकारे आता दिवाळी पण संपत आलेली आहे. वेळेस मी गावाकडनं जास्त दिवाळी आणली नव्हती, कारण मी एकटीच खाते आणि स्वराजचे पप्पा ते दोघं काही एवढं खात नाही, त्यांना फक्त चिवडा आवडतो स्वराजच्या पप्पांना जास्त, आणि त्यामुळे मग मी थोडं थोडंच आणलेलं, तरी पण ते आहे अजून, आत्ता आलंय संपत बऱ्यापैकी. तर तुमची दिवाळी संपली आहे का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, नंतर मी करंजी आणि चिवडा बनवण्याचा प्लॅन करते, तर पाहू जेव्हा कधी मी करंजी आणि चिवडा बनवेल तर ते देखील व्हिडिओ मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर अशा प्रकारे मग तुम्ही नक्की सांगा तुमची दिवाळी संपत आली आहे की संपली. ओके, बसली मी जेवायला, सोयाबीनची भाजी, चपाती, त्यानंतर थोडा चिवडा, शंकरपाळ्या आणि हा आहे ते बटाट्याचा किस आणि वेफर्स तळलेल्या. तर चला तुम्ही पण या जेवण करायला.
ॲक्च्युली किचनमध्ये ही जी विंडो आहे ना, हिच्यातून ऊन येतं आणि फ्रेश वाटतं थोडं किचनमध्ये. आता खूप थंडी वाजते तर मी इथं उन्हातच बसली, त्यामुळे भारी वाटते. आणि दुसरी गोष्ट, सोयाबीनची भाजी स्वराजच्या पप्पांना आवडत नाही, त्यासाठी मी थोडीशी तिखट करून दिली त्यांना जास्त. म्हणजे तिखट तरी असल्यानंतर ते खातील, त्यांना आवडत नाही. पण तुम्हाला माहिती भाजीपाला किती महाग आहे, तर सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करूनच आपल्याला घर चालावं लागतं. तर असाच काही प्रयत्न असतो प्रत्येक लेडीजचा, जिथे दोन पैसे वाचतील तिथं ते वाचवण्याचा नक्की प्रयत्न करीत असते. तर चला मी जेवण करते मग. नाही कट कर.
काय काय इकडे आणली ना, आणली ना.
आता खुश का? पण तिला नीट करायला लागेल. हॅप्पी का मग?
हे बघ, बस.
चालू नाही, ते खराब आहे, तिला नीट करायला लागेल आता. नीट करून आणू पप्पा संध्याकाळी आले का नीट करायला टाकून येऊ.
काय मला बसायचं?
नाही, ते तुटलंय पॅन्डल तिकडचा, ते तिकून चाक नाही.
बस चालत.
तर पहा, लहान मुलं खरंच किती आनंदी होत असतात छोट्या छोट्या गोष्टींमध्ये. तसंच स्वराजचं पण काहीसं, तो सुद्धा खूप हॅप्पी झाला होता. किती हसतोय जोरजोरात, त्याला खूप कौतुक वाटते की cycle आणली मला फायनली आता खेळायला. ते दोघे पण झोपलेले आहेत. माझा चहा देखील रेडी झाले. हे दिसत असं cycle चं दुकान आहे आणि आम्ही आलेलो आहोत स्वराजची cycle नीट करण्यासाठी. हे जे शॉप होतं cycle चं, येथे नवीन आणि जुन्या cycle दोन्ही मिळत होत्या. नवीन cycle आहेत आणि जुन्या जर बिघडल वगैरे असेल तर त्या रिपेअर देखील करून देतात ते. आणि मग आम्ही त्यांच्याशी डिस्कस करत होतो, ते ते पाहत होते आणि त्यांनी फायनली असं सांगितलं की हे cycle रिपेअर होणार नाही, कारण त्याची जी रिंग होती ती प्लास्टिकची होती, ती डॅमेज झालेली होती. त्यानंतर जो काही आपलं चैन असते त्याचं जे काही आतलं गोल होतं सॉकेट वगैरे ते बसवलं तरी ते चालणार नाही बोलला, तुमचे पैसे वेस्ट जातील. आणि स्वराज इथे खरंच खूप नाराज झाला आणि मलाही खूप वाईट वाटलं की तो सकाळी एवढा आनंद होता आणि आत्ता त्याच्या चेहऱ्यावरती दुःखच आलेलं. तर नंतर मग ते बोलले माझ्याकडं जुन्या cycle आहेत त्या मी तुम्हाला दाखवतो. मग आम्ही त्या पाहायला गेलेलो, तर ही cycle चांगली होती. ते बोलले मी सगळं रिपेअर करून देतो याला व्यवस्थित, पण ते रेटच खूप सांगत होते आणि ते कमी करायलाही तयार नव्हते. सो मग आम्ही पुन्हा ती पण घेण्याचं कॅन्सल केली. मग हे बोलत होते की आपण नवीनच घेऊयात, पण प्रॉब्लेम हा होता नवीन cycle थोडीशी मोठी होती आणि ती ठेवायलाही जागा नव्हती. त्यामुळे म्हटलं थोडे दिवस थांबूयात, जेव्हा आपण कधी रूम चेंज करूयात त्यावेळेस आपण व्यवस्थित रूम घेऊ, जागा वगैरे लावायला असेल अशी, आणि मग त्यावेळेस आपण नवीन cycle घेऊयात. तर मग स्वराजला इथं आम्ही कन्व्हिन्स केलं दोघांनी आणि तो पाहत होता नवीन cycle, पण त्याला घ्यायची खरंच खूप इच्छा होती, पण आमच्याकडून ते काही झालं नाही. पण त्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल वडेवाले गरम गरम वडापाव आम्ही पार्सल घेतले. स्वराज इथे नाराजच होता, खूप अपसेट झालेला होता, पहा तुम्ही रडत देखील होता. आणि मग आत्ता आम्ही वडापाव घेऊन जाणार होतो घरी आणि घरी जाऊन जेवणार होतो. तर हे पहा गरम गरम वडापाव आणि मस्त असतात त्यांचे वडापाव, कांदा वगैरे घालून व्यवस्थित देतात, टेस्ट देखील छान असते आणि गरम गरम देतात ते ऑर्डर. चला आपली ऑर्डर भेटलेली आहे आपल्याला, तर जाऊयात मग आपण घरी. आम्ही घरी आल्यानंतर बसलेलो आहोत जेवण करण्यासाठी. पाहू शकता तुम्ही छान असं ते रेडी करून देतात तिथनंच आणि त्याबरोबर हे तळलेलं थोडेसं कुरकुरीत छान लागतं. चला फ्रेंड्स, तुम्हाला जर आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.